राज्य शासनाच्या एकोणीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या आई महिला केंद्रित पर्यटन धोरणानुसार महिला पर्यटनासाठी आणि महिला उद्योजकांसाठी एम टी डी सीच्या विविध योजना राबवल्या जात आहेत. या धोरणाचा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस हे आठ दिवस महामंडळाच्या सर्वोत्कृष्ट पर्यटक निवासांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के इतकी सूट देण्यात येणार आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. एम टी डी सीची पर्यटक निवास ही राज्याच्या कानाकोपऱ्यात महत्त्वाच्या ठिकाणी वसलेली आहेत. महामंडळाची एकूण चौतीस पर्यटन निवास हे सत्तावीस उपहारगृह असून निवास व न्याहारी, महाभ्रमण, कलाग्राम, अभ्यागत केंद्र, इको टुरिझम यासारखे अनुभवात्मक उपक्रम आहेत. तसंच अलीकडे जबाबदार पर्यटन अंतर्गत एम टी डी सीनं मोठ्या प्रमाणात वाटचाल सुरू केली आहे. त्याचप्रमाणे बीच रिसॉर्ट, हिल रिसॉर्ट, जंगल रिसॉर्ट असे विविध पद्धतीचे पर्यटक निवास व उपहारगृह तसंच बोट क्लब, स्कुबा डायव्हिंग, जलक्रीडा केंद्र पर्यटकांना आकर्षित करतात. महाराष्ट्र राज्य पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं राज्य आहे. महाराष्ट्र हे देशातील असे एकमेव राज्य आहे ज्यामध्ये सहा जागतिक वारसा स्थळं, आठशे पन्नासहून अधिक लेण्या, चारशेच्या जवळपास दुर्ग व गडकिल्ले आहेत. तसंच महाराष्ट्र विविध पर्वतरांगा, राष्ट्रीय उद्याने, वन्यजीव अभयारण्य, समुद्रकिनारे, नद्या, सांस्कृतिक वारसा, रूढी परंपरा, वेशभूषा, सण उत्सव यांनी समृद्ध आहे. महाराष्ट्रातील ही प्रेक्षणीय निसर्गरम्य ऐतिहासिक स्थळं देशी आणि विदेशी पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतात. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन झाल्यापासून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ ही संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रथम क्रमांकाची आणि कायम अग्रस्थानी येणारी पर्यटन संस्था आहे. या संधीचा लाभ घेण्याकरिता महामंडळाच्या H T T P S colon slash slash W W W dot M T D C dot co dot in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. यासाठी नियम व अटी आहेत. आपले ओळखपत्र असणे आवश्यक आहे. ही सवलत केवळ महिला पर्यटकांसाठी आहे. महिला पर्यटक निवासात प्रवेश करताना चेक इनच्या वेळी उपस्थित असणे अनिवार्य आहे. ही सल ही सवलत एक ते आठ मार्च या कालावधीसाठी वैध असेल. ही सवलत संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या इतर कोणत्याही सवलतींसोबत जोडली जाऊ शकत नाही. एकावेळी केवळ एकाच सवलतीचा लाभ घेता येईल. ही सवलत एम टी डी सीच्या लीज प्रॉपर्टीसाठी अंबोली, त्र्यंबकेश्वर, तुळजापूर केलेल्या बुकिंगसाठी आणि इतर कोणत्याही ओ टी ए प्लॅटफॉर्मसाठी केलेल्या बुकिंगसाठी वैध नाही.